दोन शेळ्या आणि अरुंद पूल. एका दाट जंगलामधून एक लहानशी नदी वाहत होती. त्या नदीवर एक अरुंद लाकडी पूल होता. तो पूल इतका अरुंद होता की एका वेळी फक्त एकच शेळी त्यावरून जाऊ शकत होती. एके दिवशी दोन हट्टी आणि मूर्ख शेळ्या एका पुलाच्या एका बाजूने आणि दुसरी विरुद्ध बाजूने चालत आल्या. दोघींनाही नदी पार करायची होती. पहिली शेळी म्हणाली, "मला ही नदी पार करायची आहे, तू मागे जा." दुसरी शेळी चिडून म्हणाली, "नाही, मी आधी आली आहे, तूच मागे जा." दोघीही हट्टी, कोणीच मागे हटायला तयार नव्हती. शेवटी दोघीही चालत चालत पुलाच्या मधोमध आल्या आणि एकमेकींवर धडकल्या. दोघींचाही तोल गेला आणि त्या थेट पाण्यात पडल्या. ओल्या चिंब झाल्या. काही वेळाने त्या पुलावरून दोन समजदार शेळ्या यायला निघाल्या. एक पुलाच्या एका बाजूने तर दुसरी विरुद्ध बाजूने. दोघींनी एकमेकांना पाहिलं आणि थांबल्या. पहिली समजदार शेळी म्हणाली, "हे बघ, पूल खूपच अरुंद आहे. आपण दोघी एका वेळी जाऊ शकणार नाही." दुसरी शेळी म्हणाली, "हो, बरोबर आहे. मी थांबते, तू आधी जा." मग पहिली शेळी सावकाशपणे पूल पार करून गेली. नंतर दुसरी शेळीही निघाली आणि दोघींनीही सुखरूपपणे पूल पार केला. त्या दोघी नदीच्या काठी एका झाडाखाली बसल्या. बाजूला काही छोटीशी शेळ्यांची टोळी त्यांचं बोलणं ऐकत होती. पहिली समजदार शेळी म्हणाली, "आपल्याला एकत्र राहायला शिकायला हवं." दुसरी शेळी म्हणाली, "हो, समजूतदारपणा आणि संयम हेच खरं शहाणपण." त्या छोट्या शेळ्यांनी डोळे मोठे करून ऐकलं आणि ठरवलं, पुढच्या वेळी हट्ट न करता समजूतदारपणे वागायचं.